नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर बूथ तसेच संतोष तोडकर सर यांचा आदत किंग साई. मित्रांनो, साई आजच्या मैदानात शंभर टक्के दाखल होणार आहे. त्यामुळे साईचा गट क्रमांक कोणता हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आज वार शुक्रवार, दिनांक सोळा ऑगस्ट रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त भव्य असं आदत बैल मैदान आज सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आहे. तर मित्रांनो, फाटी असणार आहे पेडगाव फाटी. या मैदानावर आज आदत बैल मैदान असणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस, पंचमला एकवीस अशी मित्रांनो बक्षीस आहेत. आणि मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या मैदानाचं नाव असणार आहे विठ्ठल केसरी दोन हजार चोवीस. विठ्ठल केसरी दोन हजार चोवीसमध्ये आज आदत किंग साई शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आदत किंग साईचा गट क्रमांक किती? तर आदत किंग साईचा गट क्रमांक असणार आहे गट बारा तास चारवर. गट बारा तास चारवर आदत किंग साई शंभर टक्के पलताना दिसणार आहे. हे तुम्हाला आता थोड्या वेळातच समजणार आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे रुत्सम नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा उद्या होणार एकसष्ट फाटी मैदानात कोणासोबत फिक्स आहे हेच मी तुम्हाला शंभर टक्के सांगणार आहे. तसेच वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाचा पैरा देखील उद्या होणाऱ्या माळशिरस एकसष्ट फाटा मैदानात कोणासोबत पैरा आहे हेच मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. याच्यानंतरच्या व्हिडिओ ज्या असतील त्या पैऱ्यांबद्दल असतील, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.